नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शिक्षक दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. चला तर मग पाहूया. शिक्षक दिन. ज्ञानाचा दीप तुम्ही, अंधारात प्रकाश तुम्ही. ज्ञानाचा दीप तुम्ही, अंधारात प्रकाश तुम्ही. माझे प्रेरणा तुम्ही, गुरुजी महान तुम्ही. माझी प्रेरणा तुम्ही, गुरुजी महान तुम्ही. तुमच्यामुळे शिकलो आम्ही, जीवन जगू लागलो आम्ही. तुमच्यामुळे शिकलो आम्ही, जीवन जगू लागलो आम्ही. तुम्ही केले मार्गदर्शन, जीवनभर राहील आठवण. तुम्ही केले मार्गदर्शन, जीवनभर राहील आठवण. तुम्ही नसतात तर शिक्षणाचे महत्त्व कळले नसते. तुम्ही नसतात तर शिक्षणाचे महत्त्व कळले नसते. तुमच्या आशीर्वादाचे बळ पंखात आमच्या भरले नसते. तुमच्या आशीर्वादाचे बळ पंखात आमच्या भरले नसते. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.